पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार मंडळी, माझं नाव दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, आता तुम्ही म्हटलं तर कोकणामध्ये शिमगा उत्सव चालू आहे आणि खऱ्या अर्थानं कोकणामधला शिमगा उत्सव हा आनंद देणार आहे. प्रत्येक कोकणवासियांसाठी हा आनंदाचा क्षण आहे आणि ही आनंदाची परंपरा, शिमगा उत्सवाची परंपरा कायमस्वरूपी राखत हे छोटे जे शिमगा उत्सवाचे खेळे आहेत ते आता या ठिकाणी आलेले आहेत, ते खानवली गावामध्ये आहेत. आणि ह्या छोटे खेळे जे आहेत त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्यांचा प्रवास चालू होतो आपण थेट जाणून घेऊया. हा कोकणवासियांचा कसा उत्सव आहे. दादा, तुम्ही हा आता तुम्ही जो नाच काढला ह्याला काय म्हणतात, तमाशा की काय म्हणतात?
गोमूचा तमाशा.
गोमूचा तमाशा. कशा पद्धतीने तो गोमूचा तमाशा तुम्ही आयोजन करता?
शिमग्यामध्ये म्हणजे असं खेळ बाहेर निघतात, त्यामुळे आम्हाला पण म्हणजे हौसेचे सगळी पोरं असतात ती निघतात बाहेर. आणि पालखीच्या नंतर 3 ते 4 दिवस आम्हाला गोमूचा तमाशासाठी भेटतात. आणि ते गोमूच्या तमाशासाठी सगळे पोरं म्हणजे शाळेमधून सुट्टी वगैरे काढून खास म्हणजे गोमूच्या तमाशासाठी निघतात. आणि त्यांचं आमचं नियोजन असतं की आम्हाला तिथून निघायचं असताना की बाबा कुठली गावं घ्यायची आहेत, काय करायचं आहे, हे आमचं पहिलं नियोजन असतं तिकडं. आणि तिथून नंतर आम्ही निघाल्याच्या नंतर मग आम्हाला की लहान लहान पोरांना आणायचं असतं, पण ते हौशीने येतात. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की म्हणजे आम्हाला म्हणजे असं पैशासाठी किंवा अशा आम्ही जात नाही कुठे, पण एक हौशीचा आपला सण आहे म्हणून आपण तो साजरा करतो.
तुम्ही वाडवडिलांची परंपरा ना सातत्य ठेवताय.
हो हो, वाडवडिलांची परंपरा म्हणजे कसं, आता आमची पारंपरिक परंपरा ती होती की गोमूचा तमाशा न्यायचा आणि त्यांचे जे वाडवडिलांनी केलेले ते म्हणजे प्रथा आपण बंद ना पाडावी म्हणून आम्ही ती आता चालू केली.
बरं, तुम्ही कोणत्या गावातले आहेत, कोणती वाडी वगैरे काय कसं सांगा?
आमचं गाव आता म्हणजे वाघरट भोरवाडीमधून आणि तिथूनच आम्ही म्हणजे आता आलो. आता हे सगळी गाव खानवली वगैरे झाली, आता ही गावं घेणार आणि मग रविवारी आम्ही होळीला घरी
बरं, ह्याचं खेळाचं असं खेळ उतरणं आणि चढवणं असा पण एक भाग असतो, त्या संदर्भात काय सांगाल?
हो हो, तो हा खेळ उतरणं म्हणजे कसं, ज्या टायमाला आपण सीमा क्रॉस केली, आपली पालखी जेव्हा गावातून बाहेर पडते त्याच्यानंतरच आम्ही खेळ घेऊन जातो. आणि ज्या टायमाला आम्ही खेळ घेऊन जातो त्या टायमाला आम्ही सीमा क्रॉस करताना खेळ चढवतो आणि त्याच्यानंतर मग आम्हाला होळीच्या टायमाला आम्ही खेळ येऊन उतरवतो.
होळीच्या टायमाला खेळ हा उतरवता.
हो.
आणि या छोटा आपला आहे, बाळा, तुझं नाव काय?
विघ्नेश निलेश चापडे.
विघ्ने. आता तू काय बनलायस? गोमू?
हो.
गोमू बनलायस का? कसं वाटतं तुला गोमू बनवल्यावर? मजा येते? कसं वाटतं?
मजा येते.
मजा येते. आई वडिलांना पण बरं वाटतं. दादा, तुझं नाव काय?
वेदांत निलेश चापडे.
आणि छान तू चकवा वगैरे वाजवत होतास, कसं वाटतं हा गोमूचा नाच वगैरे?
छान वाटतं.
छान वाटतं. दादा, तू काय छान पद्धतीनं वाद्य वाजवतोयस, हा गोमूचा नाचाची तुला कशी काय आवड लागली जरा मला सांगशील? की दादानी सांगितलं की कसं आवडलं तुला?
आम्ही पहिले बारके म्हणजे लहान लहान जायचे, नंतरला हा दादा आल्यापासून आम्ही एकत्र झालो, 2-3 वर्ष झाली.
हा, आता हे दादाच्या माध्यमातून तुम्ही सातत्याने करणार, किती वर्ष करणार असं तुम्हाला वाटतं?
आता जोपर्यंत आम्ही चांगले तिथपर्यंत करणार.
बरोबर आहे. तुला काय वाटतं की हे जी तरुण तरुण छोटी छोटी मुलं आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे? सर्वांनी भाग घेतला पाहिजे. तर तुला काय वाटतं, ह्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे सर्वांनी आणि ही परंपरा आपली राखली पाहिजे? धन्यवाद. या ठिकाणी खेळे आलेत, आपण बघून घेतलं की ही परंपरा छोटी जी मुलं आहेत ही वाडवडिलांपासून आलेली ही संस्कृती आहे, कोकणातली संस्कृती ही छोटी जी मंडळी आहे ती जपतायत. आपण पाहताय की त्यांची जी आवड आहे की शाळेतून सुट्टी काढून सुद्धा ते एका दिवसासाठी घेते आणि त्यांची आवड म्हणजे पैसा कमवणे हा विषय नाही, कारण ही परंपरा जपणे हा यांचा उद्देश आहे. कॅमेरामन वेदांतसह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, Lanja.